मंडळी, Dharashiv हा राज्यातील कायमच चर्चेत असलेला मतदारसंघ. या ठिकाणचं निंबाळकर आणि पाटील घरातील वैर हे राज्यात सर्वश्रुत आहे. पद्मसिंह पाटलांमुळे एकेकाळी या भागात राष्ट्रवादी काँग्रेसची चांगलीच पकड निर्माण झाली होती. दरम्यानच्या काळात omraje nimbalkar यांनी जिल्हाभर आपला दबदबा निर्माण केला. मागील 5 वर्षांच्या कालावधीत खासदार म्हणून omraje nimbalkar यांनी आपली वेगळी छाप मतदारांच्या मनावर सोडली. त्यामुळे जवळपास 3 लाखांहून अधिक मताधिक्यानं ते विजयी झाले. शिवसेना ठाकरे गटाच्या omraje nimbalkar यांना 7,48,752 तर राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या अर्चना पाटील यांना 4,18,906 मतं मिळाली. निवडणूक काळात भाजपकडून आयात केलेला उमेदवार म्हणून मतदारांनी अर्चना पाटील यांना नाकारलं असून इथल्या पाटील निंबाळकर वादात omraje nimbalkar पुन्हा एकदा वरचढ ठरल्याचं पाहायला मिळालं. शिवसेना ठाकरे गटाला हा दिलासा असून येत्या विधानसभा निवडणुकीत याचा फायदा महाविकास आघाडीला होण्याची शक्यता आहे. आजच्या व्हिडिओत Dharashiv जिल्ह्यातील 4 विधानसभा मतदारसंघांचा आढावा आपण घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी आहे. 1999 पर्यंत काँग्रेसचं वर्चस्व असलेल्या Dharashiv मतदारसंघात नंतरच्या काळात मात्र शिवसेना आणि राष्ट्रवादीने आपला जम बसवला. शिवसेना सुरुवातीच्या काळात छत्रपती संभाजीनगर नंतर मराठवाड्यात रुजली आणि वाढली ते धाराशिवमध्येच. Dharashiv जिल्ह्यात तुळजापूर, भूम परांडा, Dharashiv आणि उमरगा असे 4 विधानसभा मतदारसंघ येतात. सद्यस्थितीत या 4 पैकी 3 मतदारसंघात महायुतीचे आमदार आहेत. महाविकास आघाडीतर्फे धाराशिवच्या जागेवर कैलास पाटील हे शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आहेत. कळंब Dharashiv या मतदारसंघात 1980 पासून 2009 पर्यंत पद्मसिंह पाटील हे सलग निवडून येत होते. त्यांच्या वर्चस्वाला हादरा देण्याचं काम omraje nimbalkar यांनी केलं. त्यानंतर 2014 साली पद्मसिंह यांचे चिरंजीव rana jagjit सिंह हे इथून आमदार झाले. 2019ला मात्र राणांनी तुळजापूर येथून निवडणूक लढवली. 2019 साली राष्ट्रवादी काँग्रेसच्या संजय निंबाळकर यांचा पराभव करून शिवसेनेचे कैलास पाटील या ठिकाणी विजयी झाले. कैलास पाटील यांनी मागील काही काळात केलेल्या कामाचा त्यांना येत्या निवडणुकीत फायदा होण्याची शक्यता आहे. omraje nimbalkar यांच्याशी असलेली मैत्री कैलास पाटील यांना निवडणुकीत प्लसमध्ये ठेवेल असं बोललं जात आहे. शिवसेनेतील फुटीनंतर उद्धव ठाकरेंना समर्थपणे साथ देण्याचं काम कैलास पाटलांनी केलं आहे. स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी, शेतकरी, शेतमजूर यांच्या समस्या समजावून घेत त्यांना मदत करण्यात कैलास पाटील यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. स्वतःचा ॲक्टिव्ह जनसंपर्क, उद्धव ठाकरेंविषयी असलेली सहानुभूती या पाटील यांच्यासाठी जमेच्या बाजू आहेत. यंदा महायुतीकडे या कैलास पाटील यांच्या विरोधात लढण्यासाठी तितका तगडा उमेदवार नसल्यानं rana jagjit सिंह हेच पुन्हा धाराशिवमधून निवडणूक लढवतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. याशिवाय तानाजी सावंत यांचा पुतण्या धनंजय सावंत हा सुद्धा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न या मतदारसंघात कळीचा ठरणार असून मनोज जरांगे पाटलांच्या नाराजीचा फटका महायुतीच्या उमेदवाराला बसण्याची शक्यता नाकारता येत नाही.
सद्यस्थितीत कैलास पाटील यांचंच पारडं इथून जड आहे. उमरगा विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे ज्ञानराज चौगुले हे विद्यमान आमदार आहेत. मागील 15 वर्षे ते या भागातील आमदार असून यंदाही त्यांचंच पारडं निवडणुकीत जड मानलं जात आहे. त्यांच्या स्वतःच्या जनसंपर्कासोबतच रवींद्र गायकवाड या माजी शिवसेना खासदाराची मदत त्यांना होऊ शकते. शिवसेना ठाकरे गटातील नाराज शिवसैनिकांच्या रोषाचा सामना चौगुले यांना करावा लागू शकतो. SC प्रवर्गासाठी राखीव असलेल्या या मतदारसंघात सध्या तरी महाविकास आघाडीकडे कुठला उमेदवार दिसून येत नाही. त्यानंतर तुळजापूर विधानसभा मतदारसंघातून rana jagjit sinh patil हे विद्यमान आमदार आहेत. ते गत निवडणुकीत भाजपच्या तिकिटावर निवडून आले. मतदारसंघातील चांगला संपर्क, केलेली विकास कामे यांच्या जोरावर राणा पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरे जातील. rana jagjit sinh यांना निवडणुकीत पाडायचंच असा चंग omraje nimbalkar यांनी बांधला असून महाविकास आघाडीकडून तगडा उमेदवार देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जाईल. सध्या या ठिकाणी शिवसेना ठाकरे गटातर्फे देवानंद रोचकरी, काँग्रेस पक्षातर्फे मधुकर चव्हाण आणि धीरज पाटील, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे अशोक जगदाळे हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. राणा यांचा प्रभाव मोडून काढण्यासाठी omraje nimbalkar लागेल ती सर्व मदत महाविकास आघाडीच्या उमेदवाराला करणार असून इथली लढत अटीतटीची होण्याची शक्यता आहे. पुढे भूम परांडा या मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे तानाजी सावंत हे विद्यमान आमदार आहेत. लोकसभा निवडणुकीत त्यांनी omraje nimbalkar यांना खुलं आव्हान देत चुचकारलं होतं. 2019ला मी मदत केली, मी तिकीट आणलं म्हणून खासदार झाला अशा शब्दात ओमराजेंना डिवचलं होतं. त्याला चोख प्रत्युत्तर देत महाविकास आघाडीच्या मदतीनं यंदा ओमराजे निवडून आले. लोकसभा निवडणुकीत झालेल्या शाब्दिक चकमकीचा बदला घेण्याची संधी आता ओमराजे यांच्याकडे असून महाविकास आघाडीतर्फे इच्छुक असलेल्या राहुल मोटे, प्रतापसिंह पाटील या शरद पवार गटाच्या इच्छुक उमेदवारांना ताकद देण्याचं काम ओमराजे करतील. मोटे यापूर्वी आमदार राहिले असून त्यांच्या जनसंपर्काचा फायदा महाविकास आघाडीला होऊ शकतो. या दोघांशिवाय ज्ञानेश्वर पाटील, प्रशांत छेडे हे उमेदवार सुद्धा महाविकास आघाडीकडून लढण्यासाठी इच्छुक आहेत. जागा वाटपात नेमकी संधी कुणाला मिळते यावर इथल्या जय पराजयाचं गणित अवलंबून आहे. सध्या तरी Dharashiv जिल्ह्यात Dharashiv आणि भूम परांडा या मतदारसंघात महाविकास आघाडी तर उमरगा आणि तुळजापूर मतदारसंघात महायुतीचं पारडं जड दिसत आहे. omraje nimbalkar यांचा प्रभाव पडला तर तुळजापूरची जागा महाविकास आघाडी जिंकू शकते. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याविषयी असलेली सहानुभूती मराठवाड्यात करिश्मा दाखवणार का हे पाहणंही आता रंजक ठरेल. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, Dharashiv जिल्ह्यातील पुढचे 4 आमदार कोण असतील? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.